नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आठवीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. Question one A, complete the following words by using correct letter. Four मार्क्ससाठी आहे. योग्य लेटर लिहून आपण ते वर्ड्स कंप्लीट केलेले आहे. B question, copy the sentence correctly in your notebook. पहा, ही प्रश्नपत्रिका तुम्ही तुमच्या वहीत सोडवायची आहे. प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. Question two, read the following passage and do the activities. Ten मार्क्ससाठी आहे. पुढे पॅसेज दिलेला आहे, तो पॅसेज वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A one activity, state whether the following statement are true or false. First statement false आहे, second statement true, third statement true आणि फोर्थ स्टेटमेंट फॉल्स आहे. पहा, या ठिकाणी पॅसेज देण्यात आलेला आहे. व्हिडिओ थांबवून पॅसेज व्यवस्थित वाचायचा आहे. A two question, name of the following, two मार्क्ससाठी आहे. ए थ्री क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे. Find out similar words for the following. A four question two मार्क्ससाठी आहे. Complete the web with describing words, boys. A five question, find the noun forms of the following words used in the passage. Two मार्क्ससाठी आहे.
Question number three, त्यातील A one question, state whether the following statement are true or false. Two मार्क्ससाठी आहे. फर्स्ट स्टेटमेंट फॉल्स आहे. Second statement true, third statement true आणि फोर्थ स्टेटमेंट फॉल्स. त्या ठिकाणी स्टांजा देण्यात आलेला आहे, तो व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A two question, complete the following sentence, two मार्क्ससाठी आहे. ए थ्री क्वेश्चन टू मार्क्ससाठी आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची second unit test question paper उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.